आज अल्मास कॉलनीमध्ये एनसीपी शरद पवार गटाचे पदाधिकारी शाकीर शेख यांनी सांगितलं की त्यांच्या प्रयत्नांमुळे पाणीपुरवठा आणि नाल्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. परंतु, या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न एसडीपीआयच्या एका पदाधिकाऱ्याकडून केला जात असून काम थांबवण्याचाही प्रयत्न केला जात आहे. याचबरोबर, या एसडीपीआय पदाधिकाऱ्याने पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ व गैरव्यवहार केला असून त्याची तक्रार स्थानिक पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांनी देखील स्पष्ट सांगितलं की हे काम केवळ शाकीर शेख यांच्या पाठपुराव्यामुळे शक्य झालं आहे. चला, आता थेट ऐकूया शाकीर शेख यांनी याबाबत काय सांगितलं आहे.
शाकीर भाई, नेमकं काय प्रकरण आहे इथे? पाणीचं काय समस्या होती आणि लोकांना कसं समस्यांचं तुम्हाला निवारण केलेलं आहे?
नमस्ते. आज जर आपण जर इथे जमलेलो आहो, याचं कारण असं आहे, 2022पासून या परिसरमध्ये जो आहे नॅशनल स्कूल आणि या अल्मास कॉलनीच्या नॅशनल स्कूलचा परिसर आहे, या परिसरमध्ये 2022पासून जो आहे पाणीची खूप त्रास होता. लोकांचा पाणीचा खूप समस्या होती. लोकांनी आम्हाला जे आहे तक्रार केली की आम्हाला पाणी येत नाही, पाणीची खूप समस्या आहे आम्हाला. तर त्यासाठी आम्ही जो आहे पत्रव्यवहार आम्ही ठाणे महानगरपालिकेशी आम्ही पत्रव्यवहार केला 2022ला. 2022ला आम्ही पत्रव्यवहार केला की या नॅशनल अल्मास कॉलनी नॅशनल स्कूल या परिसरामध्ये जो आहे पाणीचा खूप त्रास आहे, लोकांना खूप त्रास होत आहे आणि जो आहे पाणीची काफी समस्या दिक्कत जो आहे वाढलेली चालली आहे. आम्ही पत्रव्यवहार केला 2022. मग नंतर त्याच्या अगोदर आम्ही केला 2023ला पण आम्ही एक पत्रव्यवहार केला. हाच आमची मागणी होती की मागणी पाण्याची समस्या संदर्भात.
तुम्ही यासाठी उपोषणाला पण बसलेले होते.
बरोबर, तेच आता तुम्ही ते पण सांगतो मी आता तुम्हाला. 2023 आम्ही पत्रव्यवहार केला 8व्या महिन्यामध्ये आणि आम्ही उपोषणाला बसलो 12व्या महिन्यात डिसेंबरमध्ये. डिसेंबरमध्ये आपण उपोषणाला बसलो. आम्ही उपोषणमध्ये आम्ही पण तेच मागणी होती की नॅशनल स्कूल अल्मास कॉलनी आणि प्रभाग 32मध्ये जो आहे पाण्याची खूप समस्या आहे, पाणी की समस्या जो आहे खूप वाढलेली आहे आणि लोकांना जो खूप त्रास होत आहे. त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो. ते उपोषणमध्ये पण आमची मागणी हेच होती की नॅशनल स्कूल अल्मास कॉलनी या परिसरमध्ये पण आमच्या जो आहे पाण्याची समस्या तुम्ही जो आहे दूरून करून आम्हाला ते पण रायटिंगमध्ये तुम्ही लिहून द्या. ते महापालिकेने आम्हाला जो आहे रायटिंगमध्ये पत्रव्यवहार आम्हाला लिहून दिले होते की नॅशनल स्कूलची जी समस्या आहे पाण्याची ते आम्ही तुम्हाला करून देऊ. आणि आता जो आहे 2025मध्ये मेमध्ये जो आहे हे कामची सुरुवात झाली. हे कामची सुरुवात करायला सुरुवात झाली. यांचे SDPIचे कार्यकर्ता होते, त्यांनी काम थांबवला. एकदा, दोनदा, तीनदा काम थांबवला. त्याला बोलले की बा तुला का अडचण आहे, कशाला काम थांबवतो, ते आम्हाला वर्क ऑर्डर दाखवा, कोणा काम करते, कसा काम करते, आम्हाला सगळं माहिती पाहिजे. त्याला बोलले की तुम्हाला लेटर द्या, आम्ही तुम्हाला सगळे माहिती देतो. त्यांनी माहिती काढल्या, माहितीमध्ये वर्क ऑर्डर सगळे काम कसं करायचं आहे, कसं काम होणार आहे, सगळे त्यांना माहिती भेटली. तरी पण सुद्धा त्यांनी जो आहे आपला एक डेप्युटी होते रायसिंग म्हणून, ते आमच्यासोबत बरोबर होते. ते आमच्याबरोबर आम्ही सर्वे करत होता आणि सर्वे करता करता ते आला आणि त्यांनी शिवीगाल केली.
लेबर लोकांना आणि पण अधिकारी पण धमकी दिली की तुम्हाला जो आहे आम्ही काम तुम्ही केलं तर मी तुम्हाला जो आहे हे करू ते करू, शिवीगाळ वगैरे सग केली. त्याच्यावर आम्ही जो आहे FIR केली आम्ही 353ची.
हे FIR कोणी केलेली आहे? तुमच्यातर्फे झालेली आहे काय रायसिंग सर?
नाही, माझ्याकडनं माझ्याबरोबर शिवीगाळ झाली होती, तुम्ही NC केलेलं आहे आणि जे डेप्युटी आहे रायसिंग त्यांनी त्यांच्या नावानेच ते FIR झालेली आहे, त्यांनी तक्रार केलेली आहे. ते FIRचं कॉपी पण आमच्याकडे आहे आणि ते FIRमध्ये 353 जो आहे कलम त्याच्यावर लावलेलं आहे की सरकारी काम म्हणजे तुम्ही अडचण पैदा करताय म्हणून.
हे काम कधीपासून सुरू केलेलं आहे आणि त्याचं काय बजेट पास झालेलं आहे आणि त्यामध्ये तो का अडचण घालत आहे, याचं काय कारण आहे?
जे का पाणीचं जे काम आहे, सायन्सचे नवीन लाईन आहे, ते पाणीचं जे काम आहे रिमॉडलिंगमध्ये ते काम होत आहे, त्याचं वर्क ऑर्डर पण आहे. आणि ते जे गटराचं जे काम होत आहे ते स्थापित कामामध्ये ते काम आहे. ते प्रभाग 32मध्ये ना पूर्ण ह्याच्या कामामध्ये 25 लाखाचा बजेट होता, ते 25 लाखामध्ये जो आहे हे काम हे गटराचं काम होत आहे आणि हे स्थापित कामामध्ये हे गटराचं काम होत आहे.
आता हे काम चालू झालेलं आहे, किती दिवस या कामाला लागणार आहेत आणि याची पाण्याची समस्या कोणा कोणा बिल्डिंगमध्ये असा त्रास आहे, कोणत्या कोणत्या बिल्डिंगमध्ये आहे?
हां, ह्या ज्या पाण्याची समस्या आहे, नॅशनल स्कूलचा हा जो भाग आहे, 16 बिल्डिंग आहे, 16 बिल्डिंगचा जो आहे 16 बिल्डिंगमध्ये मतलब लेकिन ह्याचा पण एक पण अशी त्रांतिक बाब असा आहे की एखादी 2-4 बिल्डिंगमध्ये ना पाण्याचं टाकी नाही, तो पाण्याचं टाकी नाही म्हणून आपण त्याला कनेक्शन देऊ शकत नाही. बाकी पूर्ण जो 12 बिल्डिंग आहे, 11 बिल्डिंग आहे, त्या 11 बिल्डिंगला आपण हे पाणी लाईनमध्ये ना आपण त्याला कनेक्शन देऊ आणि जे पाण्याची समस्या द्या 2 वेळा ज्या पाणी येईल, पौना पौना तास, सकाळी पौना तास आणि दुपारीमध्ये पौन तास, 1.5 तास जो आहे दोनदा याला पाणी भेटेल आणि विदाऊट मोटर.
इथे काय काय समस्या आहे? पाण्याची पाईपलाईन जे टाकण्यात आलेली आहे, ते पाण्याची पाईपलाईनचं काम कधीपासून सुरू केलेलं आहे?
हे काम आता तो दो दिवस झालेला आहे.
तरी सुद्धा तो अडचण घालत आहे का?
नाही, आता तो काय अडचण दिलेला नाही आहे. आता 2 दिवस 3 दिवस झाले काम सुरुवात आहे, आता त्या काय अडचण झाली नाही. FIRचे जब FIR नव्हती तरी कामामध्ये अडचण होती. आज FIR झालेली आहे तेव्हापासून जो आहे कामामध्ये काय अडचण नाही आहे.
तुमच्या कामाचं श्रेय कोणी आणखी घ्यायला असं मागत आहे असं आपल्याला वाटतं का?
हे बघा, कामाच्या शहरा घराला आहे ना, तर तुम्ही जसं आम्ही कसा पत्रव्यवहार केले आहे, पत्रव्यवहार दाखवले आहे, तुम्ही पण पत्रव्यवहार दाखवा ना. पत्रव्यवहार दाखवा का?
म्हणजे तुमच्या कामाचं श्रेय घेत आहेत.
2023, 2022, 2023, 2023ला मी उपोषणला पण बसलो होतो. उपोषणचं पण माझा पत्रव्यवहार आहे. ठाणे महानगरपालिकेने मला रायटिंगमध्ये लिहून दिलेलं आहे. हे बघा, हे रायटिंगमध्ये लिहून दिलं आहे, नॅशनल स्कूल रायटिंगमध्ये दिलेलं आहे की आमच्या कामचा पाठपुरावा हा हे माझा स्वतःच्या नावावर आहे. हे पण बघा, हे पत्रव्यवहार आहे. असा नाही आहे की कोणी पण श्रेय गोष्ट बेगानी की शादी में एक असा आता ना, बेगानी की शादी में अब्दुल्ला दीवाना, हे प्रकरण असं आहे, बाकी काही नाही आहे.
तर आता ही समस्या लवकरात लवकर पूर्ण होतील.
या लोकांना सगळ्यांना माहिती आहे, या परिसराच्या लोकांना सगळ्या माहिती आहे कोण काम केलं आहे, कोणी काम केलेलं नाही आहे, कोण लोकांमध्ये असतो आणि कोणी लोकांची समस्या कोण दूर करतो, हे सगळे लोकांना माहिती आहे. सगळे लोक इथे उभे आहे, कोणाशी बी तुम्ही विचारू शकता की काम कोणी थांबवलं, का थांबवलं, कशासाठी थांबवलं. हे तुम्हाला मी नाही बोलतो, हे तुम्हाला सगळे लोक इथे इकडचे रहिवासी तुम्हाला सांगतील की काय प्रकरण आहे.
त्यांनी आता काम कधीपर्यंत पूर्ण होईल असं काही सांगितलं का अधिकाऱ्यांनी वगैरे?
2 से 3 दिवसमध्ये काम होईल जाईल.
प्रयास से काम शुरू है और काम को रोका जा रहा है, तो क्या कहेंगे इसको लेकर?
हाँ, वो तो रोका जा रहा था, लेकिन अब नहीं होगा इंशाल्लाह, क्योंकि अभी हम लोग ने भी थोड़ा वो किए, प्रेशर डाले, क्योंकि हमको बहुत तकलीफ़ है, पूरे ये एरिया को तकलीफ़ है और वो हमने देखा है। तो हमने भी वो जिसने भी किया उससे भी बात की है, तो वो बोला अभी बिल्कुल भी मैं रोकूंगा नहीं, क्योंकि मैं बोली देख अभी इस पूरे एरिया को हमारे तकलीफ़ है, तू भी हमारे मोहल्ले का बच्चा ही है, है ना, तो इसके लिए वो अभी रोकेगा नहीं इंशाल्लाह। ये काम अपना मुकम्मल होगा और सबकी तकलीफ़ें दूर होगी, क्योंकि बहुत ज़्यादा हम लोग को तकलीफ़ थी इतने टुकड़े को। ये 15-20 बिल्डिंग है ना जो नेशनल स्कूल के पास की ये है, आलिया है, सब जुनेद है, अल्मास हाइट है, KGN है और पीछे गुलशन इकबाल है, मतलब इतने पूरे 15-20 जुनेद है।
जुनेद है, हाँ.
बहुत ज़्यादा तकलीफ़ थी कि मतलब जो पानी भर भर के डब्बे से पेट में दर्द हो गया, क्योंकि हैंडपम्प है वो, पहले जो हैंडपम्प लगाए उससे समझो सहूलत हो गई, लेकिन इंशाल्लाह अभी जो हुआ जाने दो, है ना।
इधर बोरिंग से, हाँ, बोरिंग से पानी भर रहे हैं.
अभी जो काम हो रहा है इंशाल्लाह इसको कोई रोक नहीं पाएगा अभी।
तो आपको क्या लगता है, ये काम जो है, यहाँ पर लोग दूसरे भी क्रेडिट लेने आ रहे हैं, तो ये काम कौन करवाया है आपका पहला?
अभी फ़िलहाल तो शाकिर भाई और ये हमारे NCP की टीम है, जैसे ये साकिब भाई है, शानू भाई, सब पीछे है, हमारी जो अवार्ड साहब की टीम है वो करवा रही है, ठीक है।
शाकिर भाई, हाँ, शाकिर भाई करवा.
कहीं ना कहीं राजनीतिक दल के अंदर पब्लिक का नुकसान हो रहा है.
वो नुकसान हो रहा है, नुकसान तो है ही ना। मैं भी NCP की कार्यकर्ता हूँ, उनको पता है। हाँ, और ये काम तो फ़िलहाल तो देखो इन लोग ही कर रहे हैं काफ़ी टाइम से, जाने दो जो हुआ हो गया, अभी फ़िलहाल इंशाल्लाह तकलीफ़ दूर होएगी। शुक्रिया।
जो काम हो रहा है, यहाँ लोगों का कहना है कि ये हमने किया है, यहाँ पर कोई और इस चीज़ का क्रेडिट लेना चाहता है. आप क्या कहेंगे कि ये काम किसने करवाया?
नहीं बेटा, पहला जो अब्दुल रहमान ने है ना, बहुत बार काम रोका और बहुत बार वो हमारी सब काम रोक के हमारे को, हम लोग 40 साल से यहाँ रह रहे हैं, हम लोग आज तक का तकलीफ उठा रहे हैं, नीचे से पानी भर रहे। अभी तो हम लोग टैंकर मंगा के हमारा घर का पानी चल, और वो आराम से बैठ के अपना घर चला रहा है। तो वैसा नहीं होता बेटा। आज हम लोग भले क्रेडिट वो ले रहा है, पर उसको मालूम है काम वो भाई करा रहे हैं ना, शाकिर भाई मेरे को तो नहीं, वो भाई करा रहे ना, वो बेटा करा रहा।
काम वो भाई करा रहे, क्या उनका नाम? शाकिर भाई, शाकिर भाई करा रहे.
तो पूरा पहला तो इसी ने सब काम रोका था।
तो क्यों रोक क्यों रहा है बार बार?
बस वो बेच रहा है अपना.
वो क्यों, वो उसका फायदा देखता है.
क्या बेच रहा है?
तीन अभी वो नीचे ग्राउंड फ्लोर में भी कितने जन को बेचा उसने लाइन
क्या बेचा? क्या लाइन?
लाइन
बिल डाल डाल के, पानी की लाइन वहाँ से ले लेके बेच रहा है.
पानी की लाइन। पानी की लाइन। अच्छा,
हाँ, मेरे बेटे से भी झगड़ा हुआ.
और जब भी लाइन आती ना, उधर से भी लाइन आई थी, तभी भी उसने ऐसी किया था.
जब भी लाइन होती है तो वो अपना करता है, जब भी लाइन होती है तो खड़ा हो जाता अपनी लड़ाने.
तो यहाँ पर बिल्डिंग में कितने लोगों को उन्होंने लाइन दिया और कितने पैसे लेते हो?
हाँ, वो एक लाइन का 3000 रुपये लेता है.
तो आप लोग
बहुत जन को दिया है, पर हम लड़े, मेरा बेटा लड़ा, मेरे बेटे के लिए खड़ा हुआ मारने के लिए. मेरा एक ही बेटा है, फैसल करके नाम है उसका. तो मैं बोल रही हूँ आज, क्योंकि मैं 40 साल से, अभी मैं कब तक का नीचे से पानी भरूँ, मेरी उम्र है क्या?
तो पानी बेचता है, वो लाइन बेचता है, तो आप शिकायत नहीं की आपने?
लाइन बेचता है. अरे बेटा करे तो कोई किससे करे, कोई सुनवाई नहीं है ना. मेरा बेटा काम पे जाता, अभी मैं कहाँ लड़ने भागूँ? घर भी तो देखना है ना, सब देखना है ना. उसके पीछे सब है, उसके सब भाई है, वो लोग पीछे आके खड़े हो जाते सीना तान के. तो हम कहाँ जाना, हम कहाँ जाना बेटा?
तो अभी क्या हो रहा है यहाँ पर?
अभी वही पानी की लाइन, हमको बहुत तकलीफ है. मैं अभी
काम का लाइन का काम चालू है.
मना करा तो बोलो अपने को देने के लिए.
परसों भी मैंने, अभी हम लोग, मैंने सुनी कि मना कर रहा है, तो मेरे को फ़ोन आया तो मैं आई नीचे कि मैंने परसों भी 700 रुपये का पानी मंगाई. कब तक का ऐसा मंगाऊँ? मेरे बेटे की इतनी आमदनी थोड़ी है.
तो ये क्या क्या मना कर रहा है, क्या कह रहा है?
अभी बेटा इतना तो मेरे को नहीं ध्यान है मेरा बच्चा, पर बहुत बार आज मैं कितने 40 साल से 3-4 बार हो चुका है ना, और आज मैं 40 साल से यहाँ रह रही मेरा बच्चा.
खाला, आप कह रही हो कि मना कर रहा है, तो क्या मना कर रहा है और
लाइन देने को.
लाइन देने को मना कर रहा है, लाइन आगे बढ़ाने दे, तुम अगर पैसा देंगे मेरे को, रिश्वत देंगे तो मैं आगे बढ़ूंगा,
किसको मना कर रहा है?
ऐसा वो बोल रहा है अब्दुल रहमान.
हाँ उसका मैं बेचूंगा. इस बात पे वहाँ पे मेरे और मेरा बेटे का बहुत बड़ा झगड़ा भी हुआ था, मारा मारी भी हुई थी. ऐसा नहीं होता ना बेटा, सबको बराबर देना चाहिए, सबका हक बराबर. सब पानी के लिए तकलीफ है, यही पानी के लिए सब कुछ है, कोई वो नहीं है भाई. सबका अभी आए दे रहे उन लोग, भाई लगा रहे, शाकिब भाई है कि कौन है, तो आज नए
नए आने वाले लोग तो ऐश कर रहे हैं और जो पुराने हैं वो तकलीफ उठा रहे हैं.
तकलीफ उठा रहे.